श्री गुरुदेव दत्त. अत्रिपुत्रो महातेजो दत्तात्रेयो महामुनी तस्य स्मरण मात्रेन सर्व पापे प्रमुच्यते. अशा या दत्ताचे चरित्र नित्य पठण किंवा श्रवण करण्यास कोणालाही आवडेल, पण वेळेअभावी साधकाला ते शक्य होत नाही. आणि म्हणूनच श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे सातही अध्याय सात वेगवेगळ्या व्हिडिओ स्वरूपात आम्ही प्रदर्शित करीत आहोत. याचे पठण किंवा नुसते श्रवण केल्यानेही मूळ गुरुचरित्र वाचल्याचा लाभ मिळेल. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजे दुसऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल. श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्रीगुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अमृत प्राशिता अमर होती भक्त. श्री गुरुचरित्र सुधारस म्हणून नित्य सेवावा. तया नरसिंहवाडीत 12 वर्षे गुरु राहत, दीन जना उद्धरित कृपा कटाक्ष करुणिया. असो नरसिंहवाडी सोडून गुरु येती गाणगापूर स्थाना भीमा अमर संगमस पाहून तप करीती ते त्या स्थळी संगमी अनुष्ठान करीत भिक्षेसी येती ग्रामात. एक ब्राह्मण होता ते दारिद्र्याने गांजलेला. कधी कधी श्री गुरुनाथ त्याचे घरी भिक्षेसी जात, तो प्रेमे नाही ग्राहत अति आदर करीत असे. एकदा त्या ग्रही जात ब्राह्मण नसे ग्राहत, भार्या त्याची या म्हणत पाट देई बैसावया. श्री गुरु सेवी गुरुसी बैसोनी म्हणे पाहती ब्राह्मणी आजी प्यावे फक्त पाणी, ग्रही काही असेना. तव म्हणती श्री गुरुनाथ म्हैस बांधली दारात, दूध देई मजप्रत ऐसे म्हणती तियेला. श्री स्वामीसी ती म्हणत वांज म्हैस ती असत. तव म्हणती श्री गुरुनाथ दोही आम्हा पुढे तू. ब्राह्मणी म्हैस दोहत दोन हंडे दूध मिळत. अति आश्चर्य वाटत पाहुणे लीला स्वामींची. वांज म्हैशी दूध देई वार्ता सर्वा कळी दर्शनासी गर्दी होई. श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या कुमसी नामे ग्रामात एक यती अवतार राहत. त्रिविक्रम भारती असत नाम यती त्या यतिरायाचे. स्वामी कीर्ती ऐकून निंदा करी आपण म्हणे संन्यासी महिमान ऐसे हवे कशाला. स्वामी नरसिंह सरस्वती आपल्या भक्ता सांगती जावे कुमसी ग्रामाप्रती भेटू म्हणती यतीला. बैसवनी पालखीत त्या यतीच्या ग्रामात जात. यती दुरोणी पाहत साष्टांग नमन करीत असे. रोज त्रिविक्रम भारती मानस पूजा जी करीती त्या रूपे नरसिंह सरस्वती देती दर्शन ते दवा. पाहुनी इष्ट दैवत मुनी स्वामी ते नमस्कारित म्हणे तू साक्षात दत्त नरूपे राहत असे. ऐशा लीला अनंत श्री गुरु भक्तासी दावित भक्ती मार्गाते वाढवित. गाणगापुरी रावनिया त्रिविक्रम भारती भजे नरसिंह सरस्वती लोकमान बहुमान देती महासाधू म्हणून या. दोन विद्वान पंडित त्रिविक्रम भारतीसी म्हणत आम्ही महापंडित चारी वेद जाणत असो. ग्रामोग्रामी फिरून अनेक पंडित हरवून जयपत्र घेऊन आम्ही येथे आलो असे. तुम्ही महापंडित ऐसे कळे आम्हा प्रत वाद करावे वेदांत म्हणून आम्ही आलो असे. आम्हा सवे वाद करा अथवा हारे मान्य करा विजयपत्र सत्वा लिहून द्यावा आम्हासी. त्रिविक्रम भारती म्हणत आम्ही संन्यासी असत न जाणू वेदशास्त्रात काही न कळे आम्हासी.
मग हरिपात्र द्या लिहून ऐसे म्हणती ब्राह्मण यती म्हणे त्या लागून गाणगापुरी चलावे. तेथे असते श्री गुरुवर नरसिंह सरस्वती अवतार हरिपत्र त्या समोर लिहून देई तुम्हासी चला म्हणून उठत ब्राह्मण बैसती पालखीत त्रिविक्रम यती चालत निघाले गाणग ग्रामासी. गाणगापुरासी येत श्री स्वामीसी नमस्कारित त्रिविक्रम भारती म्हणत श्री स्वामीसी ते दवा वाद करण्या ब्राह्मण आले पहा दुरून पत्र मागते लिहून हरलो ऐसे म्हणून या नरसिंह सरस्वती त्या ब्राह्मणा ते पाचारिती आडेत्याने उभयती बैसती समोर स्वामींच्या. स्वामी तयासी म्हणत विद्या विनयन शोभत वाद करुणी काय म्हणत लिहून कासाया हवे तुम्हा. आड्यता करो ब्राह्मण नोळ किती श्री गुरु लागून म्हणती त्या लिहून हरलो म्हणून दोघेही अथवा जिंका वादात चारी वेद आम्हा पाठ आम्हा सवे शास्त्रात करुणी जिंका तुम्ही हो. श्री गुरु त्या त्या समजावेत परी ते न ऐकत वाद करा ऐसे म्हणत पुन्हा पुन्हा तेथवरी इतुके अवसारी श्री गुरु देखते नरासी दुरी एक मातंग अवधारी जात होतो ते धवा. स्वामी त्या ते पाचारिती कोठला कोण विचारती तो म्हणे शेतावरती चालवलो काम कराव्या. स्वामी शिष्याची सांगत रेषा भूमीवरी काढी सात शिष्य रेषा काढीत श्रोते पुढे अवधारा. मातंगासी स्वामी म्हणत एक एक रेषा ओलांडित पुढे येई म्हणत मातंग तैसे करीत असे. पहिली रेषा लंघिता स्तब्धता आली चित्ता म्हणे मी बिल्ल पर्वता बनराखा नाम माझे. दुसरी रेषा लंघिता बोलू लागे अनेक वार्ता लोकविस्मित चित्ता पाहू लागले स्वामीसी. तिसरी रेषा लंघिता म्हणे आपण गंगासुत कामरसी पाचारित ऐसे म्हणून पुसत असे. चौथी रेषा लंघिता म्हणे आपण शुद्ध याती जातो होतोय आपल्या वृत्ती स्वामी माते पाचारिले. पाचवी रेषा लंघिता म्हणे मी वैश्य आता व्यापार उद्यम तत्वता सोमदत्त नाम वाजे. सहावी रेषा लंघिता म्हणे मी क्षत्रिय ख्याता अनेक पराक्रम करता गोदावरी नाम माझे. सातवी रेषा लंघिता म्हणे मी आहे पूर्ण ब्राह्मण वेदशास्त्र व्याकरण सर्व काही जाणत असो. करा वाद मजसी म्हणत मी आहे शब्द पंडित सर्व वेद कंठस्थ करून येथे आलोसे. श्री गुरु म्हणती तयासी हे ब्राह्मण आले चर्चेसी या सवे वेदवादासी तू करावे म्हणून या. पाहुनी हा चमत्कार पंडित कापती थरथर करिता साष्टांग नमस्कार. श्री गुरु नरसिंह स्वामीसी नमस्कार करून ब्राह्मण गेले क्षमा मागून. इकडे क्षुद्र होऊन ब्राह्मण लोकासी तो म्हणत असे मी आहे ब्राह्मण शिवो नका मज लागून. हे सर्व पाहून जना विस्मत वाटसे. स्वामी शिष्याचे म्हणती पाणी ओता शिरावती होईल सर्व विस्मृती पुन्हा मातंग होईल तो ओतता जल डोक्यावर सर्व पडल त्यासे विसर करून स्वामीचे नमस्कार. शेतावरी तो जात असे. श्री गुरुचरित्र अद्भुत येथे सांगे संक्षिप्त दत्तावधूत आपले चित्त श्री गुरुचरणी वाहत असे. अध्याय चौथा ओवी संख्या 53. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव.